नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गाय खरेदी केलेली आहे. अ, भाऊ, केवढ्याला गाय खरेदी केली तुम्ही?
सत्तर हजार <coughs> गाय खरेदी केलेली आहे.
बर बर गाय तुम्हाला व्यवस्थित वाटली का?
हो हो हो
मनासारखा व्यवहार झाला का तुमच्या? बरं, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार माझ्याबद्दल?
हो. चा- चांगलं आहे, चांगले. एकदा या, एकदा एक एक वेळेस भेट द्या राजूभाऊला. एक भेटले की तुम्हाला समजून जाईल काय आहेत काय नाही. राजूभाऊ एकदा येऊन जा.
बर, मार्केट आता येणाऱ्या शेतकऱ्याचं मार्केट कसं आहे काय एकदम अ, व्यवस्थित आहे, घ्यायसारखं मार्केट आहे का?
चांगले चांगले चांगले, व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
बर, ही वाघीण घेतलेली आहे वाघानी, दाखवा भाऊ काय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज लोणी मार्केटमध्ये ब- आपले भगवान पाटील आलेले कोल्हापूरवरून. त्यांना आज आपण तीन गाया खरेदी करून दिलेल्या आहेत. तिन्ही गाया जनलेल्या आहेत आणि तिन्ही गाया पंचवीस प्लसच्या पुढच्या आहे. तर भगवान भाऊ, कसे वाटले तुम्हाला या गाया?
गाई क्वालिटीच्या आहेत गाई.
बर
खरेदी करायला आम्ही प्रत्येक वेळेस इथंच येतोय आणि अजून पण आम्हाला दहा घ्यायच्या आहेत गाई आणि आम्ही इथंच खरेदी करणार आहे. गाई क्वालिटी मिळतात, गाडी गायींचा काय विषयच नाही.
बर, पहिले तुम्ही पाच गाया नेल्या, त्या गायांचे रिझल्ट कसा लागला तुम्हाला पहिल्या गायांचा?
शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे. पंचवीस लिटरच्या पुढं गाई आहे सगळं.
बरं, यावरा बिवरामध्ये कसं वाटलं तुम्हाला एकदम?
काय काय अडचण नाही, काय अडचण नाही.
गाया मनासारख्या ना एकदम?
अगदी मला.
दाखवा अमोल भाऊ, गाया दाखवा सगळे तिन्ही.
इकडून घे, इकडून असं. हा.
बघा अं, शेतकरी मित्रांनो बघा, अं, आता व्यापाऱ्याने आपल्याला एक अकरा सांगितले होते आणि भाऊंनी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत गाय मागितली. ते म्हणे भाऊ आपल्याला शेवट पंच्याण्णव हजार रुपये घ्यायचे. तर मग मी त्यांना म्हणलो पंच्याण्णव होत नाही आणि तुमचे पंच्याऐंशी हजार होत नाही, पण तुम्हाला मान द्यावा लागेल, आमच्या शब्दाला मान द्यावा लागेल. शेतकरी बरेचसे लांबून आलेले शेतकरी मित्र आहे ते, हा त्यांना बी भाडं थोडं आहे, त्यांचा विचार करा थोडासा तुम्ही बी. हा हे ब- आता हे बोलतो, मान द्यावा लागेल तुम्हाला आणि भाऊ तुम्हाला मी मान ठेवावा लागेल माझा, बरं का, बरं का भाऊ. हे तुमचे हे खोटे पंच्याण्णव खोटे, तुमचे पंच्याऐंशी खोटे, हे नव्वद हजार रुपयाला मन मोकळा थाप मारा गायवर या गाई मारायला. नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण या राजूभाऊला गाय दिलेली आहे. राजूभाऊ, तुमचं सगळं व्यवस्थित पत्ता बित्ता सांगा.
माझं नाव राजू डोंगरे, मी ओतूर गावचा आहे.
बर, अं, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशाल माझ्याबद्दल?
न अतिशय आदरपूर्वक सांगतो आहे, माणूस एकदम गॅरंटेड आहे. तुम्ही गाई यांच्याकडून घेऊ शकता.
हे अजून एक वाघीण दिलेली वाघाला, बघा वाघीण, नाद नाही करायचं वाघिणीचा.
किंमत सांगा राजूभाऊ.
एक लाख सव्वीस हजार घेतलं.
यावंच लागतं म्हण.